नमस्कार, Aarus cooking and creationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत kalejifry. चला तर झटपट recipe कडे वळूया. इथे मी अर्धा किलो kaleji घेतली आहे. ही kaleji आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण मसाले घालूया. मिरची पावडर आहे, हा घरगुती मसाला, धने पावडर आणि हळद. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, पण मी इथे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा घरगुती मसाला घेतला आहे. धने पावडर मात्र मी एक चमचा घेतलेला आहे. हे सर्व ड्राय मसाले परतत असताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आता मसाले परतून झालेत. आता स्वच्छ धुवून घेतलेली जी kaleji आहे ती आपण या मसाल्यामध्ये घालूया आणि kaleji तेलावरती मसाल्यांमध्ये छान फ्राय करून घेऊया. आता गॅस आपण हाय करायचा आहे. हाय फ्लेमवरती आपण ही kaleji परतून घ्यायची आहे. kaleji व्यवस्थित परतून झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यावर आता kaleji आपण मिक्स करून घेऊया. चिकन परतताना जसं चिकन स्वतःचं पाणी सोडतं तसंच kaleji ही स्वतःचं पाणी सोडते आणि त्याच पाण्यामध्ये म्हणजेच वाफेवरती आपण ही kaleji आता शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि ही kaleji दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित शिजवून द्यायची. झाकण काढून घेऊया. हे पहा, kaleji पूर्णपणे ड्राय झालेली आहे आणि ही kaleji परफेक्ट शिजलेली आहे. झटपट आणि चमचमीत kalejifry तयार आहे. आता वरनं कोथिंबीर गार्निश करूया. यावरती मस्तपैकी अर्ध लिंबू घालूया पिळून. चाट मसाला देखील घातला तरी चालेल. चला तर पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन recipe सोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.